नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope मजेतच असाल. तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन दिवसाची सुरुवात नवीन व्हिडिओने. तर आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते. तब्येत बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ काही शूट केले होते, पण एडिटिंग काही केलेच नव्हते. तर इथे बघा, मी सकाळी झाडून काढत होते, घरातलं सगळं उरकून घेतलं. आहोंना सांगितलं होतं इडली खायचं आज म्हणत होतं, त्यांना म्हटलं इडली आणा पार्सलच. त्यांनी बाहेरून पार्सल ते इडली ना आणायला गेले तोपर्यंत मी माझं घरातलं उरकून घेतलं. इथे बघा, आमचा कार्तिक किती खुश झाला, पप्पा वडापाव आणला. त्याला वाटलं वडापावच आणायला गेलेत, म्हणून त्यांना म्हटलं ते इडली आणा, त्यांनी इडली आणली. त्यानंतर आम्ही सकाळचा नाश्ता वगैरे करून घेतला. कार्तिकला बघा मी कशी दाखवत होते, हसत होता, मला पण दाखव कॅमेरा दाखवत होते. त्यानंतर इडली सांबार वगैरे उरलं होतं, चटणी, त्यामुळे थोडासा भात घातला होता. शापूची भाजी केली होती, चपात्या केल्या होत्या. सांबारसोबत भात छान लागतो, आम्हाला आवडतो. त्यानंतर आम्ही इथे निघालो होतो नवीन घराकडे. काम चालूच होतं, बघायला जायचं होतं, फरशा बसवायचं काम चालू होतं. फरशा कशा बसवल्यात बघायला जायचं होतं, म्हणून मी आणि माझी एक फ्रेंड आहे, आम्ही दोघीजणी गाडीवरती गेलो फरशा बघायला. आमचा कार्तिक बघा इथे कसं पोच देतो छान छान. कॅमेरा चालू केला की लगेच कॅमेऱ्यात बघत असतो. तर आपले बरेच दिवस व्हिडिओ आले नाहीत. मी व्हिडिओ शूट करून ठेवले होते, पण एडिटिंगच केले नाही. तब्येत जरा बरी नव्हती. सकाळी मी उरकून घेतलं, ह्यांनी नाश्त्याला इडली वगैरे आल्यानंतर इडलीचा नाश्ता केला, त्यानंतर स्वयंपाक करून घेतला. थोडंसं घरातलं काम बाकी होतं, थोडंसं झाडून वगैरे घ्यायचं होतं, झाडून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली. त्यानंतर आम्हाला जायचं होतं नवीन घरी, म्हणून म्हटलं सगळं काम उरकूनच जाता येईल, म्हणून आम्ही दुपारच्या टायमामध्ये निघालो होतो. तर माझे व्हिडिओ शूट करायला कोणी असलं तर करतात, नसलं तर मी माझीच करते. ही माझी फ्रेंड आहे, तिला काय मोबाईल दिला होता, तिला म्हटलं होतं तू व्हिडिओ शूट कर, कारण मला गाडी चालवताना येत नाही शूट करायला, त्यामुळे ती व्हिडिओ शूट करत होती. त्यानंतर संध्याकाळी आळूच्या वड्या पण बनवायच्या होत्या. आहोंना आळूच्या वड्या खूप आवडतात. त्यांनी सकाळीच पानं आणून ठेवली होती. मी म्हटलं मी संध्याकाळी बनवन. मग तिकडून आलो, घरी आले, फ्रेश झाले, चहा वगैरे केला, देवपूजा करून घेतली. दादूचा अभ्यास पण बाकी होता, त्याचा पण बरंच 2-3 दिवसाच्या आधीपासूनचा अभ्यास थोडा पेंडिंग होता. माझी तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं त्याच्याकडं पण दुर्लक्षच झालं, पण तो त्याच्या मनाने अभ्यास करतो. काय ना, आमच्या इकडे खूप थंडी सुटली, त्यामुळे सकाळचं उठू पण लवकर वाटत नाही. त्यात माझी तब्येत पण बिघडली होती, सर्दी वगैरे पण खूप झाली होती. आजारी पडले होते ना, काही सुधरत नाही मला, मुलांकडं पण लक्ष नाही जात, त्यामुळे बरेच दिवस व्हिडिओ काय आले नाहीत.
आमच्या आहोंना आळूच्या वड्या खूप आवडतात. ते दर रविवारचे आळूची पानं आणत असतात. मला दर रविवारी बनवावं लागतात. पण एवढ्यामध्ये मी आळूच्या वड्या काही जास्त बनवत नाही, कारण सारखं खाऊन पण कंटाळा येतो. तर माझ्या बारक्या पिल्ल्याला पण खूप आवडतात, आमच्या कार्तिकला पण खूप आवडतात आळूच्या वड्या. दादूला मला काही जास्त नाही आवडत, पण कार्तिकला आवडतात. तुम्हाला माझे यूट्यूबचे व्लॉग्स कसे वाटतात नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपला मराठी यूट्यूब चॅनल आहे Dhanashree Rahinj vlogs. तर मंडळी, आपल्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल, ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील, साध्या सिंपल पद्धतीचे असतात व्हिडिओ माझे, त्यांनी माझे व्हिडिओ लाईक करा, ज्यांना आवडत असतील त्यांनी. त्यानंतर इथे माझ्या आळूच्या वड्या सगळ्या करून झाल्या होत्या. त्या ती नंतर झाकण ठेवलं, काहीतरी जड वस्तू अशी ठेवते, कारण ते वाफ जाऊ नये म्हणून. तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.